बघा, गोट्यांच्या एका खोक्यामध्ये लाल गोट्यांपेक्षा 3 पांढऱ्या गोट्या कमी आहेत आणि हिरव्या गोट्यांपेक्षा 5 पांढऱ्या गोट्या जास्त आहेत. जर खोक्यात एकूण 10 पांढऱ्या गोट्या असतील तर खोक्यातील एकूण गोट्यांची संख्या किती असा प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं, लक्ष द्या. इथं लिहा लाल गोट्या, इथं लिहा पांढऱ्या गोट्या आणि इथं लिहा हिरव्या गोट्या. ह्या तीन प्रकारच्या गोट्या खोक्यामध्ये आहेत. गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं? प्रश्नामध्ये खोक्यात एकूण 10 पांढऱ्या गोट्या असतील म्हणजे आहेत अशी निश्चितता दर्शवली. याचा अर्थ पांढऱ्या गोट्या खोक्यामध्ये 10 आहेत हे इथं मांडून घ्या. आता गणितीय वर्णनाकडे. गोट्यांच्या एका खोक्यात लाल गोट्यापेक्षा 3 पांढऱ्या गोट्या कमी आहेत. लाल गोट्यांपेक्षा 3 पांढऱ्या गोट्या कमी म्हणजे या लाल गोट्यांची संख्या अर्थात किती असणार? 13. या लाल गोट्यांपेक्षा 3 पांढऱ्या गोट्या कमी, 13 मधून 10 गेले 3 पांढऱ्या गोट्या कमी. आता पुढं, आणि हिरव्या गोट्यांपेक्षा 5 पांढऱ्या गोट्या जास्त आहेत. या हिरव्या गोट्यांपेक्षा 5 पांढऱ्या गोट्या जास्त आहेत म्हणजेच हिरव्या गोट्या एकूण किती आहेत? 5. प्रश्नामध्ये खोक्यातील एकूण गोट्यांची संख्या किती? बघा, इथं लाल गोट्या, पांढऱ्या गोट्या, हिरव्या गोट्या.
आता यांची संख्या, इथं ही संख्या, लाल गोट्या आल्या 13, पांढऱ्या गोट्या 10 आणि हिरव्या गोट्या 5 यांची बेरीज 13 10 23 आणि 5 28. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.